सुरमई पापलेट मस्त मसाल्यामध्ये गार्निशिंग करून ठेवले आहेत. म्हणजे ऑर्डर येणार तसे इकडे तळून एकदम मस्त ताजे ताजे दिले जाणार. इथं लॉलीपॉप वगैरे तयार करून ठेवलेले आहेत. इथं बघा झिंगा फ्राय सुद्धा करून ठेवलेला आहे आणि इकडे सर्व प्लेट्स वगैरे लावलेले आहेत. ते आगरी पद्धतीचं जे जेवण वगैरे आहे ते सर्व प्लेट्स इकडे लावलेले आहेत. जे आगरी लोकांना लागतो ते पूर्ण इकडे ओतून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती प्राइस सुद्धा लावलेले आहे. तर पहिले बघून घ्या तुम्ही आणि प्राइस वगैरे काय असणार तुम्हाला दाखवतो मी. हे प्लेट्स वगैरे लावलेले आहेत. तंदूर तयार केलेलं आहे बघा भट्टीवरती. तंदूरचा स्टॉल आहे, तंदूर रेडी करून ठेवलेला आहे. बघितलं मित्रांनो, हा इकडे आगरी महोत्सव मध्ये पाळणे वगैरे अशा प्रकारे होते. जय शिवराय, जय शंभूराजे. भावांनो, Subodh Vlog & Fitness या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी चाललोय बदलापूरला आगरी महोत्सव. आगरी महोत्सव 2024 27 डिसेंबर ते 29 डिसेंबरचा 3 दिवस आगरी महोत्सव चालू असणार आहे. बदलापूरचा आगरी महोत्सव कसा असतो हेच तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये बघायला मिळणार. चला आता पटापट मी निघतो आणि भेटतोय तुम्हाला आगरी महोत्सवच्या गेटच्या एंट्री समोर. मित्रांनो, मी आगरी महोत्सवच्या गेटच्या एंट्री समोर आलेलो आहे आणि इकडे तुम्ही बघितला बाहेर तर लहान मुलांचे खेळणे वगैरे इकडे पुन्हा लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इकडून समोरून एंट्री आहे, तर आतमध्ये जाऊन आपण बघणार बदलापूरचा आगरी महोत्सव कसा असतो हेच तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. चला आता पटापट आपण आतमध्ये जाऊन सर्व कव्हर करून घेऊया. इकडून तुम्ही आतमध्ये गेला तर एका साईडला पूर्ण आपली आगरी संस्कृती कशी असते ती पूर्ण दाखवली गेली आहे. आणि बाहेर तुम्ही इकडे बघितलात तर इकडे बघा, हे असं डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण. आणि इकडे साईडला तुम्ही या गेटमधून जर गेला इकडे या साईडला, या इकडच्या गेटमधून तर या साईडला पूर्ण फ्रूट स्टॉल आहेत, म्हणजे खाण्यापिण्याचे सर्व असतात इकडच्या स्टॉल लावले आहेत. आणि इकडून आपण आतमध्ये गेलो तर समोरच आपली आगरी संस्कृती कशी असते हे पूर्ण दाखवलेलं आहे. मित्रांनो, मी इथे समोर आलेलो आहे, तिथे आमच्या आगरी लोकांची पूर्ण संस्कृती इकडे दाखवलेली आहे. काय काय आमच्या आगरी लोकांचे अवजार वगैरे सर्व तुम्हाला दाखवतो मी. इकडे रांजण दिलेली आहे. ही रांजण पूर्वीच्या काळामध्ये पाणी भरून ठेवण्यासाठी कामं यायची, कारण आता फ्रीज वगैरे, पूर्वी फ्रीज वगैरे नव्हतं, त्यावेळेला ही रांजण अशी पाण्यात भरून ठेवायची, खूप थंड पाणी व्हायचा. आणि इकडे आसू दिलेली आहे. ही आसू म्हटली तर नदीमध्ये तलावामध्ये आपल्याला मासे पकडण्यासाठी एक अवजार होता आगरी कोळी लोकांचं. आणि पुढे बघितलं तर एक झीट दिलेलं आहे. आताच्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या जागेमध्ये तुम्ही तार कंपाऊंड वगैरे करता, त्यावेळेला तार कंपाऊंड वगैरे नव्हते, तर लोक झाडाची झिटा वगैरे लावून असे लावायचे. आणि गेटच्या एंट्री समोर तुम्ही आता गेट म्हणता तर गेटाचा जुन्या काळात जो काम करायचा तो आमचा झीट काम करायचा. आणि पुढे पांढरा दिलेला आहे, कोंबडीने अंडी घातल्यानंतर खुरूक बसते ते पांढरा, हा जो पांढरा आहे ह्याच्यामध्ये आपण अंडी ठेवल्यानंतर कोंबडी 21 दिवसामध्ये पिल्लं वगैरे काढते, हा पांढरा आहे. आणि पुढे भुसा दिलेला आहे, जर नदीमध्ये तलावामध्ये मासे पकडायला जो काम यायचा तो ह्यो भुसा दिलेला आहे इकडे. आणि त्याच्या मागे जो आहे तो कंगा, जो कंगा आम्ही वर्षाभरचा भाताचा साठा आम्ही त्यात राखीव ठेवायचो तो हा कंगा आहे. आणि आम्ही भात झोरल्यानंतर जो तयार व्हायचा इकडं, तो इकडे माचोंडा दिलेला आहे. हा माचोंडा आम्ही स्टॉक ठेवायचो, म्हणजे आमच्या गुरांना ज्या वेळेला काय घरामध्ये नसेल त्यावेळेला माचोंडा दिल्यानंतर त्याची भूक ताण पूर्ण व्हायची. आणि इकडे आमच्या आगरी कोळी लोकांचे अवजार वगैरे इकडे दिलेले आहेत. इकडे दिलेले बघा, कुऱ्हाड दिलेली, फावडा, कुदल, घमेला हे सर्व दिलेलं आहे. आणि समोर इकडे बघितलं बैलगाडी वगैरे. आणि तिकडे तुम्ही शिडी बोलता ते आमच्या आगरी लोकांनी पहिले बोलायचे त्याला निसन बोलायचे, म्हणजे माल्यावर जाण्यासाठीचा उपयोग वगैरे व्हायचा. आणि पावसाळ्यात मी भात वगैरे लावायला जायचो त्या वेळेला आम्हाला रेनकोट आता होते, पूर्वी रेनकोट वगैरे नव्हते, तेव्हा आमची इरली होती, ती इरली पाठीवरती घेऊन पूर्ण दिवस भात लावला जायचा. आणि जे बाजूला दिलाय चाप, तो पाना झाड झुडपा उचलण्यासाठी तो चाप काम यायचा. आणि ती कावड दिलेली आहे, ही कावड हे आम्ही आगरी लोक पूर्वी काशी वगैरे करायचो, त्यावेळेला मोटर वगैरे नव्हती, त्यावेळेला खांद्यावरती पाणी घेऊन जाऊन काशी तयार करायचे, तर ती कावड तेव्हा कामा यायची. आणि ते पूर्ण आमच्या आगरी लोकांची संस्कृती इकडे दाखवलेली. इकडे बघा समोर तुम्ही, इकडे कासरा वगैरे दाखवलेला आहे, इकडे नांगर दाखवलेला आहे, ते सर्व पारे वगैरे, सुपली वगैरे, कुपली वगैरे सर्व इकडे दाखवलेलं आहे, तुम्ही इकडे बघा. आणि आमच्या आगरी लोकांची ओळख खापरीची भाकर, तर त्यासाठी खापरी सुद्धा दाखवले, चूल सुद्धा दाखवले आणि कालवट सुद्धा दाखवलेले आहे. आणि पूर्वीच्या कालामध्ये हा मीठ दाखवायचे, तर हा मीठ डायरेक्ट यायचा याच्यामध्ये, म्हणजे आता कसं की पुन्हा रिफाईंड करून केमिकल टाकून त्याला शुद्ध केला जातो, तर पूर्वी डायरेक्ट असा मीठ यायचा आणि या मिठामध्ये आम्ही पूर्ण भाजी वगैरे मध्ये टाकायचो आणि ह्याच मिठाचा आमच्या जुन्या लोकांना अंदाज वगैरे भेटायचा. पुढे बघा टोपली दिलेला आहे, सूप दिलेला आहे आणि इकडे जाली सुद्धा ठेवलेली आहे. आणि इकडे समोर बघितला तर इकडे बघा राम लक्ष्मण सीता यांची पण प्रतिमा इकडे ठेवलेली आहे. आणि समोर इकडे बघितला तर तुम्ही इकडे मटके वगैरे ठेवलेले आहेत, नाणे वगैरे ठेवलेले आहेत. हे नाणे लग्नाच्या टायमाला जेव्हा कामा येतात तेव्हा ते नाणे वगैरे इकडे ठेवलेले आहेत. इकडे आलो आणि इकडे साईडला बघा छत्रपती शिवाजी महाराज. जय शिवराय भावांनो.
अजून जरा एकदा जोरदार आवाज येऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज ही प्रतिमा सुद्धा इकडे ठेवलेली आहे.
किती जणांनी केले? थोडेच झाले की सगळ्यांनी नाही केले ना? नाही अजून.
इकडे बघा
छत्रपती शिवाजी महाराजांवर जो निस्सीम भक्ती करतो तोच हात वर करेल.
तुकाराम महाराज म्हणजे
वा,
आता थोडी मजा होईल.
आपलं
पूर्ण हात वरती झाले.
आई एकविरा माऊलीवरती कोण भक्ती करतो तो हात वर करेल.
विठ्ठू माऊली सुद्धा समोर द्यायला बघा, विठ्ठू माऊलीची मूर्ती ठेवलेली आहे मस्त छानपैकी.
अरे
आणि तिथं ज्ञाना वगैरे ठेवलेला आहे. इकडे बघा शेतकरी माणूस आहे, ज्ञाना आहे, विठ्ठू माऊली आहे. समोर आपण गेलो तर तुकाराम महाराज. तुकाराम महाराज देवाच्या भक्तीमध्ये एवढे मग्न होते, देवाचं नामस्मरण करता करता कधी आपलं बाळ आपल्या पायाखाली आलं हे सुद्धा त्यांना माहित नव्हतं आणि ते सुद्धा इकडे दाखवलेलं आहे पूर्ण. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि माऊली सुद्धा दाखवले आहेत. फॅमिलीकडे दाखवलेले आगरी कोळी लोकांची. जेव्हा मासे मारायला जायचो तेव्हा आपल्याकडे नाकवा वगैरे दाखवलेला आहे, त्यांचं बाल वगैरे इकडे दाखवलेलं आहे बोटीमध्ये.
फोनवर बोलता येत नाही. कपडे माझे जरा इंटरनॅशनल आहे.
आणि इकडे बघा कोळीण बाई सुद्धा दाखवलेली आहे.
जे तू आता रंगात आला.
ही आमची आगरी लोकांची संस्कृती आहे. म्हणजे जेव्हा आम्ही मासे मारायला जायचो तेव्हा कसे जायचो आणि कशी आमची आगरी संस्कृती आणि आमची ओळख काय हे पूर्ण आज इकडे दाखवलेलं आहे. तर इकडे पूर्ण तुम्ही बघितलात तर ही पूर्ण असे देवांची प्रतिमा वगैरे ठेवलेल्या आहेत आणि आमच्या आगरी लोकांची संस्कृती पूर्ण दाखवलेली आहे. तर आता आपण पुढे आस्ते आस्ते पुढे जाणार आहोत. आणि इकडून जर तुम्ही समोरच बघितलात तर इकडे प्रॉपर्टीसाठी पूर्ण स्टॉल वगैरे लावलेले आहेत. हेच ते स्टॉल आहेत. तिथे प्रॉपर्टीसाठी तुम्हाला कुठे घ्यायची असेल, बघत असाल तर तुम्ही इथं प्रॉपर्टीसाठी या पहिल्या स्टॉलवरती भेट देऊ शकता. तुम्हाला इलेक्ट्रिक बाईक वगैरे घ्यायची असेल तर इकडे तुम्हाला ईव्ही बाईकचा एक स्टॉल आहे, हे तुम्हाला इकडे बघत. आणि फोर व्हीलर गाड्या सुद्धा आहेत इकडे विक्रीसाठी. हे स्टॉल इकडे आहे. आणि इकडून समोर आपण गेलात तर इकडे असे स्टॉल वगैरे लावले आहेत बघा. आपण असेच पुढे जाणार आहोत.
क्या बात है, खूप खूप धन्यवाद. सो हे होते बदलापूरकर. ही बदलापूरची शांतता स्वप्नाली.
असं वाटतंय तुला बदलापूरकरांची नसच माहिती आहे.
सर्व असे स्टॉल लागलेले आहेत. आणि इकडे बघा तुम्ही मसाल्यांचा एक स्टॉल आहे, म्हणजे तुम्हाला गरम मसाले वगैरे भाजी टाकायला पाहिजेत तर इकडे पूर्ण असे.
बदलापूरच तर नाही तर मला महाराष्ट्रातील आणि समोर बसलेल्या महिला प्रसिद्ध प्रेक्षकांची नस माहिती आहे की कधी काय करायचं.
तर बघा इकडे बघितलं तर समोर मसाल्याचा स्टॉल आहे आणि buy one get one free आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. आणि तुला माहिती आहे या आवडतं कलाकाराला नक्कीच
चिकन मसाला, गरम मसाला आणि सब्जी मसाला हे सर्व मसाल्यांचा स्टॉल आहे.
बदलापुराचा एवढं प्रेम मिळालं आणि महाराष्ट्राची सुप्रसिद्ध जोडी म्हणून
आणि हे यांचं स्टॉल होतं. आणि समोरच्या समोर समोर तुम्ही गेलात हरेश कोकण वस्तू भंडार, म्हणजे इकडे तुम्हाला सर्व प्रकारचे पीठ आणि मसाले इकडे बघायला मिळणार
आपल्या सर्वांची आवडती जोडी दादा आणि आशुताई.
धन्यवाद, खूप खूप आभार.
आणि ते पण आपले घरगुती पूर्ण.
हे आपल्या रसिक प्रेक्षकांचं प्रेम आहे.
बघा
सो मला वाटतं इथे दोन लाईन बदलापूरकरांसाठी सांगू इच्छितो.
या स्टॉलवर तुम्ही बघाल तुम्ही सर्व प्रकारचे मसाले इकडे तुम्हाला बघायला मिळणार. मालवणी मसाला, संडे मसाला, आगरी मसाला, काश्मीरी मिरचीचा पावडर मसाला, गरम मसाला, मिरची पावडर हे सर्व इकडे ठेवलेले आहेत.
गुल खिले गुलशन खिले, गुल खिले गुलशन खिले और खिले गुलदस्ते.
वा वा, क्या बात है.
वाह इथं आलाय.
हळद आहे आणि चटण्या वगैरे सर्व लावलेले आहेत इकडे.
बदलापूर कार्यक्रम चालू करायचा आहे ना?
नक्कीच.
दादा कसे भाव दिले?
चला, गुल खिले गुलशन खिले और खिले गुलदस्ते.
कसे भाव दिले मसाले?
आए हुए सभी प्यारे मेहमानों को जीतू भाई का प्यार भरा नमस्ते, प्यार भरा नमस्ते, प्यार भरा नमस्ते.
हा हा 200 रुपये पाव. आगरी 200 रुपये पाव आहे. काश्मीरी 200 रुपये पाव आहे.
अतिशय कमी वेळामध्ये या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहता आलेला आहे.
गरम मसाला 200 रुपये पाव. मिरची पावडर कशी आहे?
मित्रांनो, आज इथे आपल्या सगळ्यांची या ठिकाणी ही गोड गळ्याची गायिका.
300 रुपये पाव आहे. बघा मित्रांनो, हे मसाल्याचं स्टॉल होतं इकडे आपण बघितलं. तर चला आपण पुढच्या स्टॉलवर जाऊया. समोरच्या स्टॉलवरती आपण आलो आहे. इथे सर्व प्रकारच्या फ्लेवरमध्ये कॅन्डल्स बघायला मिळणार. तिकडे बघा हे सर्व कॅन्डल्स कशा प्रकारचे इकडे ठेवलेले आहेत आणि स्टायलिश मध्ये कॅन्डल आहेत.
मोतीचूर लाडू आहे केसर
हा सर्व स्टाईल मध्ये असणार आहेत. हे मोतीचे लड्डू वगैरे असू दे, कॅन्डल्स वगैरे आहेत, सर्व फ्लेवर्स मध्ये आहेत.
कॅन्डल, कॅन्डल्स
आता हे कसे कसे आहेत बघा तुम्ही, पूर्ण दिले आहे इकडे. आणि याची प्राइस वगैरे जाणून घेणार आहोत. बघा बिस्किटच्या सुद्धा आहेत, बिस्किटचा फ्लेवर सुद्धा येणार.
30 रुपीज है, 100 का चार चार.
तर हे जे तुम्ही कॅन्डल्स वगैरे ठेवले आहेत, काय प्राइस असणार याची?
ह्याची प्राइस 25 पासून स्टार्ट होते, 5 पासून स्टार्ट होते.
25 पासून स्टार्ट होते.
हा, प्रत्येकाची.
तुम्ही हा बिस्किटचा कॅन्डल दिला, चाय कॅन्डल, याची काय प्राइस असणार आहे?
हा, हे चाय कॅन्डल आहे. हे जी आहे 99 रुपीज प्राइस आहे.
99 रुपीज प्राइस.
आणि आपल्याकडे नेहमी ऑफर चालू असतात.
अच्छा
हे आहे कॉफी लाटे, कॉफी स्मेल.
अच्छा, कॉफीचा स्मेल येणार.
हो, आणि आहे lavender plus coffee, lavender latte candle.
okay
हे जागवा फ्लेवर मध्ये आहे, मेडिटेशन साठी आपण युज करू शकता.
ओके
हे आहे मोतीचूर लाडू, हे 2 ते 3 तास आरामात जातात. हे आहे मोदक लाडू, हे तुम्ही न्यू इयर साठी रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता.
ओके. हा,
हे मिक्स फ्रूट मध्ये आहे.
मिक्स फ्रूट मध्ये.
हा, मिक्स फ्रूट आहेत.
प्लस हे आहे ट्री वाले कॅन्डल, हे शोपीस म्हणून पण ठेवू शकता तुम्ही.
हो,
हे आहे डेझी फ्लॉवर, पाण्यात सुद्धा लावू शकता, असे सुद्धा लावू शकता.
पाण्यात लावू शकता, असेच लावू शकता. ओके, डीजी फ्लावर आहेत.
हो हो. हे सुद्धा मेडिटेशनचे कॅन्डल्स आहेत.
हा
आपल्याकडे सगळे व्हरायटीज आहेत, सगळ्या फ्लेवर मध्ये आपल्याकडे मिळणार. कस्टमाइज सुद्धा आपल्याकडे ऑर्डर दिल्या जातात.
हो, बघा मित्रांनो, हे सर्व प्रकारचे कॅन्डल्स तुम्हाला इकडे बघायला भेटते. हे कॅन्डल्स होते सर्व फेवर्स मध्ये होते. कॅन्डल्स लावल्या तुमच्या घरामध्ये एक फेवर येणार, ज्या फेवरचा कॅन्डल्स लावा त्या फेवरचा कॅन्डल पुऱ्या घरामध्ये तो सुगंध येणार ज्या फेवरचा तुम्ही कॅन्डल लावाल.
हे बघा, हे लावलंय, कॉफी फ्लेवर मध्ये आहे मी.
हे होते कॅन्डलचं स्टॉल. आता पुढच्या स्टॉलवर जाऊन बघूया. हा समोरचा स्टॉल आहे. या स्टॉल मध्ये लेडीजचे टॉप, ड्रेस आणि गाऊन इकडे ठेवलेले आहेत. आणि या ताईंचे स्टॉल आहे आणि इकडे सॅम्पल्स वगैरे इकडे लावलेले आहेत. बघा तुम्ही, सर्व कलरफुल सॅम्पल इकडे लावलेले आहेत. हे होतं. ताई, काय प्राइस असणार आहे?
प्राइस टॉप ड्रेस मध्ये 250 पासून स्टार्ट आहे.
250 पासून स्टार्ट आहे.
250, 300, 350.
बदलापूरकर, मजा आली का?
कॉटन मध्ये.
250 पासून तर 350, 400 पर्यंत अशी प्राइस असणार आहे या स्टॉल वरती ड्रेस आणि टॉपची आणि गाऊन.
टॉप 250 पासून स्टार्ट, टॉप पण आणि कॉटन मध्ये सगळं कॉटन
हा, सर्व कॉटन मध्ये मिळणार तुम्हाला बघायला.
आणि आमच्या पलीकडे पण आहे हा. खाऊ गल्ली कॅनरा बँकच्या इथे.
हे बघा, हे यांचा ऍड्रेस आणि पूर्ण कॉन्टॅक्ट नंबर.
एकदा जोरदार टाळ्या
तुम्हाला जर मागवायचा असेल तर कॉल करून जा. आणि आपल्या बदलापूरमध्ये त्यांचं शॉप आहे पलीकडे.
तुझ्या गोड गळ्याने तुझ्या मधुर आवाजाने तू सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं आणि मला वाटतं
तर हा स्टॉल हा होता. पुढच्या स्टॉलवरती आपण जाऊन बघूया. पुढच्या स्टॉलवरती नक्की काय ते बघूया. आणि इकडे बाईकचं स्टॉल आहे, इकडे ठेवलेलं आहे.
की काळाने
यामाच्या बाईक्स वगैरे आहेत. ते बुक केला तर तुम्हाला एक गोल्ड मिळणार, नाहीतर तुम्हाला टीव्ही मिळणार, नाहीतर तुम्हाला 7,500चा कॅशबॅक मिळणार.
या ठिकाणी नक्कीच येतोय.
हा एक स्टॉल होता. आणि पुढे गेला तर एक गेम आहे.
अनेक वेगवेगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून ज्यांना आपण ऐकलं आणि आपल्या मायबाप रसिक प्रेक्षकांना त्यांनी भुरळ घातली असा गोड गळ्याचा हा गायक म्हणजे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो.
या बॉल मध्ये आपल्याला ते सर्व ग्लास वगैरे पाडायचे आहेत. तर 50 रुपयाला दोन असणार आहे. दोनदा आपल्याला तो दोन दोन चान्स देणार. ते पूर्ण ग्लास वगैरे पाडायचे. जर तुम्ही ते ग्लास पाडले, तिकडे सर्व तुम्हाला लागणारे बॅट वगैरे लावलेले आहेत. त्या बॅट वगैरे किंवा तुम्हाला टेडी बिअर वगैरे काय पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. हे असणार एक गेम झोनचं एक स्टॉल होतं इकडं. आणि पुढे गेला तर पुन्हा एकदा एक गेम झोनचं स्टॉल आहे.
आणि आपण सर्वजण या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहात.
हे नंबर वाईज असतात. या नंबर वाईज आपल्याला बॉल सोडायचे आहेत.
क्षण मित्रांनो, या ठिकाणी इंडियन आयडल 11 चे फायनलिस्ट
तर ज्या नंबर मध्ये आपले बॉल जाणार त्या नंबरचा गिफ्ट तिकडे ठेवलेला असतो. तर तिकडे आपल्याला मिळणार.
मराठी सारेगामा चे चॅम्पियन आज बदलापूरकरांचं मनोरंजन करण्यासाठी, त्यांना मंत्रमुग्ध करण्यासाठी आलेले आणि त्यांची साथ द्यायला येते मराठी सारेगामा विनर.
तर आपण पुढे जाऊया. आमचा रामकृष्ण हरी इकडे भेटलेला आहे. तर पुन्हा आता चाललोय. इकडे साईडला गेम झोन होता आणि पुढे आम्ही जत्रेमध्ये जे रिंग वगैरे फेकायचो, एक रिंगचा एक गेम आहे. हे बघा, हे रिंगचं गेम होतं आणि इकडे रिंगचं गेम आहे. हे रिंग आपण त्या नोट वरती टाकणार, जी नोट लावलेली आहे त्या नोट वरती आपली रिंग गेली तर आपल्याला ती नोट मिळणार.
मला वाटतं या ठिकाणी नक्कीच सूर नवा ध्यास नवा fame, the only one and one,
तर हा एक रिंगचं गेम होता. आणि इकडे बलूनचं गेम आहे.
the only one and one,
balloon मध्ये आपल्याला इकडे बलून वगैरे फोडायला मिळतात. गन शॉट बोलतात त्याला. एक stall वगैरे आहे,
Rohit Raut, and most beautiful and gorgeous Juhi.
Gun shot इकडे गेलेला आहे. बलून वगैरे फोडू शकतो आपण. चला पुढच्या स्टॉलला जाऊन बघूया आपण. पुन्हा एकदा एक कपड्यांचा स्टॉल आहे इकडे. इथे सर्व खादीचे कपडे तुम्हाला कुर्ते वगैरे बघायला मिळणार. हे काकांचं स्टॉल आहे.
हे काकांचं स्टॉल होतं, खादीचे कुर्ते आणि स्टॉल होते. काका, क्या प्राइस रहेगा इसका? 250. मित्रांनो, कुठलाही कुर्ता घ्या या स्टॉल वरती, तुम्ही कुठलाही कुर्ता घ्या, 250 रुपयाला असणार आहे. बघा किती सुंदर कुर्ते आहेत आणि फक्त ना फक्त 250 रुपयाला. कुठलाही कुर्ता घ्या, कुठलाही कलरचा कुर्ता घ्या, 250 रुपये. हे कुर्त्यांचं स्टॉल होतं. आणि पुढच्या साईडला पुन्हा एकदा एक गेम झोन आहे, लहान मुलांचे खेळणे वगैरे, लहान मुलांचे खेळण्याचा एक स्टॉल आहे. आणि पुढे गेला तर पुन्हा कटलेटचा एक स्टॉल आहे. तिथं लेडीजच्या गंठणी वगैरे बेंटेक्स मध्ये पूर्ण लावलेले आहेत आणि एकदम स्टायलिश मध्ये लावलेले आहेत. हे बघा, सर्व स्टायलिश मध्ये इकडे लावलेले आहेत, गंठणी वगैरे लावलेले आहेत.
बदलापूरकर तयार आहात ना या जोडीचं स्वागत करण्यासाठी?
आणि कटलेटचं स्टॉल होतं इकडे होतं. तर समोर एकदम पुन्हा पॉपकॉर्न, नळ्या वगैरे यांचं एक स्टॉल आहे. हे यांचं एक स्टॉल होतं. आणि पुढे जाणार आहोत आपण. तर तुम्हाला एक आईस्क्रीमचं स्टॉल आहे. इथे सर्व प्रकारचे तुम्ही फ्लेवर मध्ये आईस्क्रीम तुम्ही खाऊ शकता. आणि इकडे समोर एक चायनीजचे सर्व प्रकारचे आहेत इकडे, चिल्ली वगैरे असू दे, नूडल्स वगैरे. एक स्टॉल इकडे समोर आहे, हे स्टॉल इकडे आहे. आणि समोर गेलात तर इकडे पुन्हा एकदा जय महाराष्ट्र खिचा मसाला याचा एक स्टॉल आहे इकडे तुम्ही बघा. आणि पुन्हा इकडे तुम्ही बघलात तर पुन्हा एक आईस्क्रीमचा स्टॉल आहे. हे स्टॉल हे असणार आहे. आणि इकडे पाणीपुरीचं स्टॉल वगैरे आहे. इकडे पाणीपुरी वगैरे खायला लोकांची खूप भीड लागलेली आहे आगरी महोत्सवामध्ये. आणि इकडे माझा मित्र बोपी मिळाला, मोमोज वगैरे खाताना आपल्या मुलांना घेऊन आला होता मोमोज खायला. आता पुढच्या स्टॉल वरती आपण जाऊया. पुढे असा एक डॉमिनोजचा एक स्टॉल आहे. तुम्हाला पिझ्झा वगैरे खायचा असेल तर इकडे एक स्टॉल आहे डॉमिनोजचा. ओके, इकडे पिझ्झा स्टॉल होता. आणि इकडे मोमोज वगैरे खायचे असतील, सर्व प्रकारचे मोमोज तुम्हाला इकडे खायला मिळणार. हा एक स्टॉल आहे. आणि इकडे बघा, आपल्या व्हेज जेवण, कोथिंबीर वड्या असू दे, दाल भात असू दे, भाकर असू दे, पनीर मटर असू दे, हे सर्व इकडे प्लेट लावलेले आहे. हे स्टॉल इकडे असणार आहे. चला, आपण पुढच्या स्टॉल वरती जाऊया. पुढच्या साईडला एक ज्यूसचं स्टॉल आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे, सर्व फ्लेवरचे ज्यूस तुम्हाला इकडे बघायला मिळणार. हा एक स्टॉल होता. पुढच्या साईडला पुन्हा एक पाणीपुरीचा स्टॉल वगैरे आहे. आणि इकडे समोर बघितला तर खूप गर्दी आहे. सरशा वडापाव, हा वडापावचा स्टॉल आहे इकडे. आणि इथे इकडे बघा, पुन्हा एक स्टॉल आहे. इकडे तुम्ही पिझ्झा, बर्गर खात असाल तर हा स्टॉल, प्राइस वगैरे दिलेली आहे 50 रुपये. बर्गरचा एक स्टॉल आहे तर इकडे प्राइस वगैरे दिलेली आहे 50 रुपये. हा स्टॉल हा असणार आहे. चला, आपण पुढच्या स्टॉलवर जाऊया. पुढच्या साईडला मोजिटोचा स्टॉल आहे. हे बघा, मोजिटोचा स्टॉल आहे. आणि मोजिटोचा आनंद घेताना आमचे बदलापूरकर.
चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. हे बालाजी आगरी खानावळ या स्टॉलवरती आपण इकडे आलो आहेत. इथे आगरी पद्धतीचं जेवण आणि चटण्या इकडे लावलेल्या आहेत. हे बघा, जवळा लावलेला आहे 100 रुपयाला, मटन मसाला लावलेला आहे 250 रुपयाला, ही प्लेट लावलेली आहे. आणि पापलेट फ्राय थाली लावलेली आहे 350 रुपयाला. आणि सुका चिकन इकडे लावलेला आहे 200 रुपयाला. आणि मांदेली फ्राय 100 रुपये. हे सर्व असे लावलेले आहेत बघा. सुरमई मसाला, सुरमई मसाला पण इकडे लावलेला आहे 350 रुपयाला. हे सर्व प्राइस वर लावलेले आहेत. आणि चिंबोरी मसाला हे सुद्धा लावले 350 रुपयाला. 350 रुपये प्लेट असणार आहे, 300 रुपये प्लेट असणार आहे. आणि ही आहे इकडे बघा, कोलंबी मसाला 300 रुपये, चिकन मसाला 200 रुपये, आणि डाल मुंडी 200 रुपये. हे आमच्या आगरी पद्धतीचं जेवण होतं आणि या जेवणाचा आनंद घेताना आमचे बदलापूरकर. चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. ही आहे आगरी खानावळचं स्टॉल आणि आपण इकडे आलेलो आहेत. आणि इथे या भाऊचं स्टॉल आहे आणि यांनी पूर्ण इकडे सॅम्पल चालू आहे. इकडे बघा, जे आगरी लोकांना लागतो ते पूर्ण इकडे ओतून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती प्राइस सुद्धा लावलेले आहे. तर पहिले बघून घ्या तुम्ही आणि प्राइस वगैरे काय असणार तुम्हाला दाखवतो मी. हे प्लेट्स वगैरे लावलेले आहेत. हे बघा, चिकन थाली 200 रुपये. ही असणारे चिकन थाली 200 रुपये. त्याच्यामध्ये आपलं चिकन असणारे, रस्सा असणारे, भात असणारे, एक भाकर असणारे आणि कांदा असणारे. इकडे समोर असणार मटन थाली. मटन थाली कांदा, मांदेली फ्राय, मटन, रस्सा, एक भाकर आणि भात हे असणार आहे. आणि कोलंबी थाली, कोलंबी थाली 300 रुपये असणार आहे. इकडे कोलंबी असणार, कोलंबीचा रस्सा असणार, मांदेली फ्राय असणार, भात असणार आणि एक भाकर असणार. एक होती. आणि इकडे घावना वगैरे ठेवलेला आहे. तर घावना फक्त 20 रुपयाला आहे हा घावना. आणि इकडे कोलंबी थाली, इथं बागडा थाली ठेवलेली आहे. बागडा थाली 180 रुपयाला. तर एक बागडा असणार आहे, भाकर असणार आहे, भात असणार आहे, लोणचा, लिंबू, मांदेली फ्राय आणि रस्सा असणार आहे. हे बघ, डाळ वजनी ठेवलेली आहे. डाळ वजनी प्राइस आहे 150 रुपये. डाळ असणार आहे, मांदेली फ्राय असणार आहे, भात, भाकर आणि रस्सा असणार आहे. आणि इकडे तुम्ही बघितला तर वालाच्या शेंगा वगैरे ठेवलेल्या आहेत 20 रुपये. हे बघा, हे सर्व शेंगा वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि सुरमई थाली 400 रुपये, 2 पीस असणार आहेत. मांदेली फ्राय 50 रुपये, बोंबील फ्राय 100 रुपये. आणि इकडे बघा, बागडा फ्राय सुद्धा ठेवलेला आहे. बागडा फ्रायची तर किंमत असणार 100 रुपये. तर बोंबील फ्राय सुके 80 रुपये. हे बघा, आणि पापलेट फ्राय 300 रुपये. हे या दादांचं स्टॉल होता. आता पुढच्या साईडला जाऊया. पुढच्या साईडला पुन्हा एकदा आपला चायनीज खिचा पापड याचा एक स्टॉल आहे. आणि इकडे सुद्धा लोक सर्व आनंदाने सर्व खिचा पापडचा, मंचुरियनचा आनंद वगैरे घेतात. आणि पुढे आपण जाऊया. पुढच्या साईडला सर्व असे स्टॉल वगैरे लागलेले आहेत.
दादूस इकडे मस्त गार्निशिंग करून ठेवलेले आहेत. सुरमई पापलेट मस्त मसाल्यामध्ये गार्निशिंग करून ठेवले आहेत. म्हणजे जशी ऑर्डर येणार तसे इकडे तळून एकदम मस्त ताजे ताजे दिले जाणार. इथं लॉलीपॉप वगैरे तयार करून ठेवलेले आहेत. इथं बघा झिंगा फ्राय सुद्धा करून ठेवलेला आहे. आणि इकडे सर्व प्लेट्स वगैरे लावलेले आहेत. हे आगरी पद्धतीचं जे जेवण वगैरे आहे ते सर्व प्लेट्स इकडे लावलेले आहेत आणि प्राइस वगैरे दिलेले आहे. चला आपण आता प्लेट्स आणि प्राइस बघून घेऊया. ही प्रॉन्स थाली 400 रुपये. बघा त्याच्यामध्ये भात येणार, प्रॉन्स फ्राय येणार, प्रॉन्सची भाजी येणार, प्रॉन्सचा रस्सा येणार आणि एक भाकर येणार. पुढे बघितला तर मटन वडे, इथं मटन येणार, वडे येणार, कांदा आणि हे 350 रुपयाला असणार आहे. आणि सुरमई फ्राय 350 रुपये असणार आहे. पापलेट फ्राय 450 रुपये, बागडा फ्राय 100 रुपये आणि चिकन थाली दिलेली इथं 250 रुपये, चिकन मसाला दिलेला आहे 200 रुपये आणि कलेजी फ्राय तिथं 220 रुपये आणि प्रॉन्स मसाला 300 रुपये. इकडे खेकडा वगैरे दिलेला आहे बघा, खेकडा, चिकन लॉलीपॉप, चिकन फ्राय आणि प्राइस वगैरे सर्व दिलेली आहे बघा. वडे 60 रुपयाला. हे सर्व असे प्लेट्स वगैरे इकडे दिलेले आहेत. आणि या स्टॉल वरती जेवण आणि प्लेट्स होत्या. आता पुढच्या स्टॉल वरती आपण जाऊन बघूया. पुढच्या साईडला पुन्हा एकदा मोजिटोचा स्टॉल आहे. सर्व प्रकारचे मोजिटो तुम्हाला बनवून दिले जातील. दादांचं हे स्टॉल होतं. आणि पुढच्या साईडला आपण झाला तिथं मोमोज, चिकन रोल सर्व इकडे मिळले जातील. हा स्टॉल इकडे होता. आणि पुढच्या साईडला तंदूर मध्ये तुम्हाला जर तंदुरी खायची असेल तर तंदूरचा स्टॉल लावला इकडे. आणि अशा प्रकारे तंदूर तयार केला जातो बघा भट्टीवरती. हे तंदूरचा स्टॉल आहे. तंदूर रेडी करून ठेवलेले आहेत आणि इकडे गार्निशिंग वगैरे करून ठेवलेले आहेत. जसा येईल ऑर्डर तशी त्यांना एकदम फ्राय करून दिले जातील. बघा सर्व गार्निशिंग वगैरे करून ठेवलेले आहेत. तुरंत समोर समोर बनवून दिलं जाईल हे असणार आहे. आणि इकडे पूर्ण गार्निशिंग वगैरे करून ठेवलेलं आहे बघा, पूर्ण गार्निशिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. हे तंदूरचं स्टॉल होतं. चला पुढच्या साईडला जाऊया. इकडे आमचा मित्र मुरली भेटलेला आहे. मुरली काय खातो? आगरी महोत्सव मध्ये ही प्लेट खातो का? Jalgaon special, Jalgaon special.
Special.
इकडे बघा मस्त आहे की ठेचा भाकर आणि त्याचे मित्र मंडळी. तर चला आपण या समोरच्या स्टॉलवर आलो. इथे आहे. अशा प्रकारे भाकर बनवली जाते आणि खूप पौष्टिक आहार आहे हा. त्याच्यामध्ये पालक वगैरे, कोबी वगैरे टाकली जाते आणि पुन्हा तयार केला जातो. बघा झुमका वगैरे ठेवलेला आहे. काय कशी काय काय प्राइस असणार आहे? काय प्राइस असणार आहे?
150 रुपये प्लेट आहे, दोन पीस आहे. 150, 150 प्लेट आहे, दोन पीस आहे.
150 रुपयाला 2 पीस येणार.
आणि ही जळगावची स्पेशल आहे. आणि इकडे आणि सर्वात मोठी पुरणपोळी इकडे ठेवलेली आहे.
पुरणपोळी, कटाची आमटी, कटाची आमटी आणि पुरणपोळी.
कटाची आमटी आणि पुरणपोळी. इकडे बघा, ही तशी पुरणपोळी आहे. किती?
150.
150. 150 रुपयाला मोठी पुरणपोळी येणार आणि कटाची आमटी येणार. हे बघा, इकडे बनाना रबडी आहे, 20 रुपये. कुठली पण प्लेट घ्या, 20 रुपये. हे फ्रूट प्लेट होत्या, फ्रूट सलाड प्लेट 20 रुपये. आणि मोजिटो वगैरे हे स्टॉल यांचं होतं. आता पुढच्या साईडला आपण जाऊया. पुढच्या साईडला पुन्हा एकदा खिच्चा पापड, दाबेली, चायनीज याचं स्टॉल आहे. वेदांत फास्ट फूड हे स्टॉल आहे आणि इकडे आपण आलेलो आहे. हा वेदांत समोर उभा सुद्धा आहे. काय प्राइस असणार आहे? काय प्राइस असणार आहे? 50 रुपये. वेदांनी सर्व प्लेटची किंमत 50 रुपये लावलेली आहे. आणि वेदांतचं स्टॉल होतं. तर तुम्ही आगरी महोत्सव मध्ये आलात तर तुम्ही इकडे या, वेदांतच्या स्टॉल मध्ये 50 रुपयाला एकदम मस्त नाश्ता मिळणार. इकडे बघा, सर्व गार्निशिंग वगैरे करून ठेवलेले आहेत, लॉलीपॉप वगैरे.
आम्ही मराठी आणि
आणि जे तुम्हाला पाहिजे ते तंदूरचा आयटम्स सर्व आहेत.
असं वाटलं की काहीतरी वेगळं आणि काहीतरी छान करूया आपल्या बदलापूरच्या ऑडियन्ससाठी.
तंदुरी वगैरे तुम्हाला पाहिजे तर ते मिळली जाईल. आणि तंदूर बिर्याणी सुद्धा मिळली जाईल.
सो म्हणून सगळ्यांना टाळ्यांसाठी.
हे स्टॉल इकडे होतं, यांचं हे स्टॉल होतं. तर पुढच्या साईडला एक
सो छानसं
फ्रूट आईस्क्रीमचं एक स्टॉल आहे.
सो मजा येते ना? ओके,
बघितला, मिक्स फ्रूट आईस्क्रीम इकडे तयार केली जाते अशा प्रकारे.
हात वर करा.
तीन घे.
वा, ओके.
हे स्टॉल इकडे होतं मिक्स फ्रूट आईस्क्रीमचं.
आणि
आता पुढे जाऊया आपण.
यांच्याकडे बघून माझ्या डोळे फिरायला लागले.
आवाज जाईल त्याच्यात.
मित्रांनो, हा पाळणा इकडे होता, इकडे तुम्ही बघितलात. आता इकडे तुम्ही बघितला, इकडे साईडला ब्रेक डान्स आहे, तो सुद्धा बघूया. आणि हा पाळणा पूर्ण कव्हर करून घेऊया. मग आपण तिकडचे पाळणे तिकडे कसे आहेत ते बघा. तिकडे समोर हे पूर्ण पाळणे कव्हर करून पुढच्या साईडला जाऊयात.
थंडी वाजते का? आवाज कमी पडतोय.
मित्रांनो, माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
एनर्जी कुठे आहे?
बेल आयकॉनचा घंटा दाबा. जेव्हा जेव्हा चांगला व्हिडिओ मी अपलोड करणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि समजणार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छोटासा ब्रेक.
Thank you so much. मुळात मला.
बाय.